महाराष्ट्र राज्यातील आदिम जमात धनगर बंधू आणि भगिनींना माझा जय मल्हार. आपल्या सर्वांना कल्पना असेल की येत्या 27 तारखेला जी पावनभूमी आहे महाड, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये अस्पृश्यांना पाणी मिळत नव्हतं, ते पाणी मिळवून देण्यासाठी त्यांना जो प्रयत्न केला, अशा घटनाकार और शिल्पकार, घटनाचे जे शिल्पकार आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या त्या पावनभूमीमधून आपलाही लाँग मार्च निघणार आहे. आणि त्या लाँग मार्चमध्ये आपल्या समाजाचे, जमातीचे जे काही नेते असतील, सर्व पद्धतीचे जे नेते आहेत, जे काही शिक्षण संस्थेमध्ये काम करत असतील, जे डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, गरीब गुदे आणि जे मेंढपाळ असतील, हे सगळे लोक या सध्या याच्यामध्ये भाग घेणार आहे. मला विनंती करायची आहे की हा जो लाँग मार्च आहे हा ऐतिहासिक अशा पद्धतीचा लाँग मार्च आहे. याचा उद्देश असा आहे की आपल्याला 1956पासून तर आतापर्यंत हे STचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे होतं. 1956च्या SC STच्या लिस्टमध्ये पहिल्यांदा जे नाव आलेलं आहे DHNGAD Dhangad, त्याच्याऐवजी धनगर असं लिहायला पाहिजे होतं. कारण DHANGAD Dhangad जे आहे ते पूर्ण जगामध्ये कुठेही नाही आणि त्याच्यामुळे असा प्रश्न निर्माण झालेला होता की धनगड हा चुकीचा शब्द असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने 1956पासून वेगवेगळे आंदोलनं झाले आणि असेंब्ली पार्लमेंटमध्ये प्रश्नसुद्धा विचारले गेले, तरी परंतु त्याच्यावरती जे जे सरकारे आतापर्यंत आलेले आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही. 2014मध्ये सुद्धा अशा प्रकारचा बारामतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात सत्याग्रह झालेला होता आणि त्या सत्याग्रहामध्ये आणि त्या ठिकाणी उपोषण केलेले होते. 14 लोकांनी उपोषण केलेलं होतं, 14 दिवसाचं उपोषण केलेलं होतं. तर त्या उपोषणाच्या माध्यमातून जे सध्याचे मुख्यमंत्री आहे आणि शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की जर धनगरांनी आम्हाला जर मत दिलं तर आम्ही तुमचं 15 दिवसात STचं रिझर्वेशन लागू करू. परंतु आज सगळ्या 4.5-5 वर्ष होत आहे, आतापर्यंत कुठल्याही पद्धतीने त्यांनी STचं रिझर्वेशन देण्याचा कुठे प्रश्न निर्माण, जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावरती उत्तर शोधलेलं नाही. आता शेवटी धनगरांचे जेवढे काही आपले नेते आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून मी सांगायचा प्रश्न असा आहे की जे गोपीचंदजी पडळकर, उत्तमरावजी जानकर यांनी पूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलेला आहे आणि त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन सांगितलेलं आहे की जे आम्ही त्यांना कागदपत्र दिलेले होते आणि ज्या कागदपत्राच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रामध्ये जाऊन सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात नसून ती धनगर आहे आणि त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात केला. अशाच प्रकारे आम्ही प्री इंडिपेंडन्सपासून तर आतापर्यंत महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचच्या माध्यमातून हे पुरावे जमा केलेले होते आणि ते पुरावे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहे संबंधित त्या सगळ्यांना आम्ही हे सगळे निवेदनं पाठवलेली होती, परंतु त्यांनी त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीने विचार केलेला नाही.
आणि मग शेवटी सगळ्या समाज जमात बंधूंना आणि भगिनींना एकत्र करून त्यांना त्यांचा विचार घेऊन आम्ही ठरवलं की आपण याच्यामध्ये आता माननीय उच्च न्यायालय याच्यामध्ये याचिका दाखल केली पाहिजे. आणि त्या ठिकाणी आतापर्यंत 23 सुनावण्या झालेल्या आहे आणि 23 सुनावण्यामध्ये आपण सरकारला सांगितलेलं आहे की हा जो धनगड आहे हा धनगड शब्द भारतातच नव्हे, महाराष्ट्रात तर नाहीच नाही, पण भारतात नाही, कुठे जगामध्ये नाही, तो धनगड नसून धनगर आहे आणि म्हणून ती धनगडाची दुरुस्ती झाली पाहिजे आणि धनगडाच्या ऐवजी धनगरांना STचे सर्टिफिकेट दिले पाहिजे, हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, याबाबत बरचसे काही राजकारण झालेलं आहे. राजकारणी मंडळींनी आपापल्या पद्धतीने राजकारणसुद्धा केलेलं आहे आणि त्या त्या दृष्टीने त्यांनी Tata Institute of Social Sciences अशा प्रकारचे एक संस्थेला एक सर्वेक्षणसुद्धा दिलेलं होतं. प्रश्न असा होता की धनगडांचा जो सर्वे आहे तो महाराष्ट्रात करायला पाहिजे होता, तर तो धनगडाचा सर्वे त्यांनी बिहार, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी जाऊन केला. म्हणजे आपल्याला दुखणं आहे आपल्या पायाला आणि ते पट्टी बांधतात डोक्याला, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली होती. प्रश्न असा आहे की आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगड नावाचा जमात किंवा जात किंवा अशा प्रकारचं कोणी अस्तित्वात नाही आणि ते धनगड नसून ते धनगर आहे आणि धनगरांना सर्टिफिकेट द्यायला पाहिजे, परंतु त्याच्यावरती आतापर्यंत विचार झालेला दिसून येत नाही. आणि म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलेलो आहोत आणि उच्च न्यायालयामध्ये आता शेवटच्या टप्प्यामध्ये जे हे आता सुनावणी आलेली आहे. आतापर्यंत या उच्च न्यायालयामध्ये जे काही सुनावणी आहे त्याच्यासाठी गोर गरीब ज्यांनी 50 रुपयापासून जे माथाडी कामगार असतील, जे रोजमजुरी करणारे असतील, त्या लोकांनीसुद्धा याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. म्हणजे 50 रुपयाचा चंदा, 100 रुपयाचा चंदा अशा प्रकारचे बऱ्याच लोकांनी चंदा निर्माण देऊन ही लढाई पुढे सुरू ठेवलेली आहे आणि या लढाईमध्ये सगळ्या लोकांचा सहभाग आहे. तर मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की एक न्यायालयीन लढाई वेगळी आहे आणि एक रस्त्यावरची लढाई, ह्या दोन्ही लढाई आपल्याला करायची आहे. रस्त्यावरची लढाई आपल्याला याच्यासाठी करायची आहे की आता आपल्याला हे लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगराची अस्मिता पूर्ण रसातळाला गेलेली आहे. आता आपली अस्मिता निर्माण करायची आहे. धनगर हे शब्द आता लोकांना माहीत झालेला आहे, परंतु त्याबद्दल त्यांना अस्मिता वाटत नाही, धनगराबद्दल कुठं प्रेम वाटत नाही, धनगराबद्दल त्यांना कुठल्या पद्धतीनं असं वाटत नाही की बाबा धनगर ही काहीतरी एक जात आहे किंवा जमात आहे, तर त्या पद्धतीने त्यांना तशा प्रकारचा रिस्पेक्ट मिळत नाही. आणि म्हणून आपल्याला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. जर आपण एकत्र आलो तर आपण बऱ्याचशा काही गोष्टी करू शकतो. आणि म्हणून जे काही आपले नेते मंडळी असतील, ज्या ज्या ठिकाणी जे जे लोक काम करत असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील किंवा जे नवतरुण असतील, जे गरीब असतील, जे मेंढपाळ असतील, जे वृद्ध असतील, या सगळ्या शिक्षक असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी आता एकत्र आलं पाहिजे आणि या लढ्यामध्ये आपण आता भाग घेतला पाहिजे. 27 तारखेला जो लढा सुरू होणार आहे आपल्याला महाडमधून, तो शेवटचा जो टप्पा आहे तो मुंबईमध्ये आहे, तो 1 तारखेला होणार आहे. आणि म्हणून या 1 तारखे 27 पासून तर 1 तारखेपर्यंत हे सगळे रस्ते गजबजले पाहिजे आणि सगळ्या ठिकाणी धनगर धनगरच लोकांना दिसले पाहिजे. आणि अशा पद्धतीने धनगरांचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने अशा प्रकारचा जो आपलं आंदोलन आहे हे लोकांना दिसून आलं पाहिजे. मला या ठिकाणी मुद्दाम करून सांगायचं आहे की आपण अत्यंत शिस्तप्रिय अशा पद्धतीचे लोक आहोत आणि म्हणून आपण शिस्तीच्या दृष्टीने आपण आपलं जे हे आंदोलन सुरू ठेवायचं आहे. महाडपासून सुरुवात झालेली ही यात्रा मुंबईपर्यंत येऊपर्यंत कोणालाही त्रास होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. कुठल्याही पद्धतीने लॉ अँड ऑर्डर होणार नाही किंवा कुठल्याही पद्धतीने कुठला प्रश्न निर्माण होणार नाही अशा प्रकारचं वागणूक आपल्याकडून होऊ नये. आणि आता या लॉंग मार्चमध्ये जे जे लोक भाग घेतील त्या लोकांना जे जे काही गोष्टीची आवश्यकता आहे ते पुरवण्याचं काम जे धनाढ्य लोक आहे किंवा जे जे लोक असतील त्यांनी अशा प्रकारचं केलं पाहिजे. एखाद्या वेळेस काय होते, कोणी आजारी पडते त्या आजाराला सुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊन त्याची शुश्रूषा केली पाहिजे. तर अशा पद्धतीने या लॉंग मार्चमध्ये सगळ्या पद्धतीने सगळ्या स्तरातील लोकांनी यावं अशी मी त्यांना सगळ्यांना नम्र विनंती करतो. आपल्याला कल्पना असेल की मुंबईमध्ये जी एक शिक्षकांची संस्था आहे ती संस्था आपल्याला <clears throat> Ahilya शिक्षण संस्था, तर ती अहिल्या शिक्षण संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि ते शिक्षकांमध्येच नव्हे तर इतर लोकांमध्ये सुद्धा एक जागृती निर्माण करत आहे आणि एक मोठा एक जम निर्माण केलेला आहे. तर ते अहिल्या शिक्षण संस्थेचे अहिल्या शिक्षण संस्थेचे जे अहिल्या शिक्षण संघटना जी आहे त्या संघटनेचे जे पदाधिकारी आहे ज्या त्यामध्ये काम करणारे सगळे जे शिक्षक आहे त्या सगळ्या लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे आणि ते सगळे लोक याच्यामध्ये राहणार आहे.
संघटना संघटना संघटना.
त्यांनी या परिसरामध्येच नव्हे, मुंबईमध्येच नव्हे तर मुंबईच्या बाहेर ठाणे, नवी मुंबई आणि पनवेल या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. ते लोकंसुद्धा या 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 लढ्यामध्ये सहभाग घेणार आहे असं मला सांगितलेलं आहे. मला खूप आनंद झालेला आहे. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचचे जेवढे काही पदाधिकारी आहे, जेवढे काही कर्मचारी आहे, जे काही आपले सदस्य आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की त्या सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घ्यावा. तसेच जे गोरगरीब आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, जे काही व्यापारी आहे, जे डॉक्टर्स आहे, इंजिनियर्स आहे, अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि जे नेते आहे त्या सगळ्यांनी सगळे मिळून एकत्र या लढ्यामध्ये आले पाहिजे. या लढ्यामध्ये आपण दाखवून दिलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये धनगर आता एक झालेला आहे आणि धनगरावरती जो 1956 पासूनचा जो अन्याय झालेला आहे तो आता आम्ही सहन करणार नाही. आता आम्ही STचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय राहणार नाही. भलेही सरकार देव दिलं तर आनंदच आहे, नाही दिलं तर कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला मिळणार याची आम्हाला 100% खात्री आहे. म्हणून आपला हा रेटा, रस्त्यावरचा रेटा आणि न्यायालयाचा रेटा, हा दोन्ही पद्धतीचा रेटा आपल्याला सुरू ठेवायचा आहे. जोपर्यंत आपल्याला STचं सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत आता आपल्याला थांबायचं नाही. आणि म्हणून आता हे नव्हे की काही लोक करतात म्हणून त्यांनीच फक्त करायचं आणि मी फक्त बघ्याची भूमिका घ्यावी असं कृपा करून कोणीही करू नये. याच्यामध्ये प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि सगळ्यांचा सहभाग असणं अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. कारण हे STचं जे सर्टिफिकेट आहे की एक व्यक्तीला मिळणार नाही तर ते आपल्या भावी पिढीला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, फार मोठ्या प्रमाणे फायदा होणार आहे. आता STचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळेलही, परंतु एसटीचे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुमचं संघटन नसेल तर तुमचं काय करणार आहे? म्हणून आपला राजकारणामध्ये सुद्धा आपला तेवढा सहभाग असायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं तरी 11.5 ते 12% समाज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि 11.5 आणि 12%च्या माध्यमातून जर आपण विचार केला तर आपण जर ग्रामपंचायतपासून तर पार्लमेंटपर्यंत जर आपण विचार केला असेल तर आपला कुठल्याही पद्धतीने कुठल्याही पद्धतीची शक्ती आपल्याला दिसून येत नाही, आपले पदाधिकारी दिसून येत नाही. आणि म्हणून आता आपल्याला एकोपा तयार करायचा आहे आणि अशा पद्धतीचा एकोपा तयार करून महाराष्ट्रामध्ये धनगर जमातीचा एक जे काही त्यांची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या माध्यमातून त्यांचा जो हिस्सा आहे तो मिळवून घेण्याचा हा आपला लढा आहे. हा शेवटचा लढा आहे, अखेरचा लढा आहे आणि या अखेरच्या लढ्यामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा असं मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. मी सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी येऊन जे जे काही योगदान द्यायचं असेल त्यांनी त्या त्या पद्धतीने ते योगदान द्यावं आणि सगळ्यांनी बिलकुल तन मन धनाने आणि स्वतः येऊन या पद्धतीने याच्यामध्ये आपला सहभाग द्यावा, कारण ही अशी संधी पुन्हा येणार नाही. आता हे 2019मध्ये दोन इलेक्शन होणार आहे, एक पार्लमेंटचे इलेक्शन होणार आहे आणि एक असेंब्लीचे इलेक्शन होणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपले लोक कुठेतरी दिसले पाहिजे आणि जोपर्यंत आपण आपला एकोपा दाखवणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी काही करू शकणार नाही. आणि म्हणून आपली जर एक मुठ्ठी तयार झाली, आपण जर एकत्र जर झालो तर मला असं वाटतं की आपल्यावरती जे काही अन्याय झालेला आहे तो अन्याय निश्चितच आपण पुसून टाकू आणि आपल्या या भावी पिढीला त्याचा निश्चितच फायदा होईल. म्हणून शेवटी परत एकदा मी विनंती करतो की जे आपले नेते असतील त्या नेत्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांनी आपले जे काय हेवे दावे असतील ते बाजूला ठेवावे आणि या लढ्यामध्ये त्यांनी सगळं ते एकत्र यावे. तसेच अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर्स, इंजिनियर, सुशिक्षित आणि गोरगरीब आणि मेंढपाळ या सगळ्यांनी एकत्र यावं. त्या ठिकाणी आपलं दर्शन सगळ्यांना दिसलं पाहिजे की या ठिकाणी गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत सगळेच लोक या ठिकाणी आलेले आहे आणि सगळेच लोक या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहे. तर त्या अशा प्रकारचा एक संदेश महाराष्ट्र राज्याच्या शासनाकडे तो गेला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर त्या दृष्टीने हे दोन्ही लढाई आपण सुरू ठेवू, रस्त्यावरची लढाई सुरू ठेवू, शांतता प्रियतेने आपण ती लढाई सुरू ठेवू, तसेच न्यायालयाची लढाई सुरू ठेवू.